नमस्कार, मी डॉक्टर प्रभाकर गणपतराव जाधव, राज्यशास्त्र विभाग प्रमुख, लाल बहादूर शास्त्री महाविद्यालय, धर्माबाद. आज मी आपल्याशी दोन हजार एकोणीसच्या महाराष्ट्र राज्य विधानसभा निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाची कामगिरी कशी राहिली आहे या संदर्भामध्ये आपल्याशी मी संवाद साधणार आहे. मित्रांनो, आपणा सर्वांना माहिती आहे की दोन हजार एकोणीसमध्ये भारतातील अत्यंत महत्त्वाच्या असलेल्या महाराष्ट्र या राज्याची निवडणूक, विधानसभेची निवडणूक ही घोषित झालेली आहे. या निवडणुकीमध्ये दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाला आणि शिवसेनेला बहुमत मिळाल्यामुळे दोन हजार चौदामध्ये महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली युतीचे शासन हे आले होते. या युतीच्या शासनामध्ये दरम्यानच्या काळामध्ये केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये भारतीय जनता पक्षाचे सरकार असल्यामुळे अनेक प्रश्न मार्गी लागले होते. विकासाच्या काही संकल्पनाही ही कायम करण्याचा निश्चय केलेला होता, त्या त्याप्रमाणे कामही चालू होतं आणि हा संकल्प डोळ्यासमोर ठेवून भारतीय जनता पक्षाने महाजनादेश यात्रा काढून महाराष्ट्राच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघामध्ये प्रचार मोहीम राबवलेल्या होत्या. आणि एकंदरीत या दोन हजार एकोणीसच्या महाराष्ट्र लो विधानसभा निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाने आपल्या पक्षांशी वाटाघाटी करून त्यांच्या हिश्श्याला जे काही एकशे चौसष्ट जागा आलेल्या होत्या, या एकशे चौसष्ट विधानसभा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्षाने आपले उमेदवार उभे केले होते. आणि या एकंदरीत निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाची कामगिरी कशी राहिली आहे की एकंदरीत भारतीय जनता पक्षाला दोन हजार एकोणीसच्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीमध्ये एकूण एक करोड एक्केचाळीस लक्ष नव्याण्णव हजार तीनशे अठ्ठेचाळीस एवढे मतदान प्राप्त करता आले आहे. एकूण झालेल्या मतापैकी भारतीय जनता पक्षाच्या मतदानाची टक्केवारी ही पंचवीस पॉईंट पंच्याहत्तर एवढी आहे. तर विजयी उमेदवारांची संख्या जर लक्षात घेतली तर एकशे चौसष्ट पैकी एकशे पाच उमेदवार भारतीय जनता पक्षाला विजयी करता आले आहेत. एकूण मत एकूण विधानसभेतील विजयी मतदाराचे विजयी उमेदवाराचे प्रमाण लक्षात घेतले तर ते छत्तीस पॉईंट शेहेचाळीस एवढे आहे. दोन हजार चौदाच्या तुलनेत जर विचार केला तर भारतीय जनता पक्षाचे सतरा जागा कमी झालेल्या आहेत आणि त्या उलट पाच लक्ष नऊ हजार मते भारतीय जनता पक्षाला कमी झालेली आहेत. म्हणून एकंदरीत या दोन हजार एकोणीसच्या महाराष्ट्र राज्य विधानसभा निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्ष हा एक नंबरचा पक्ष म्हणजे एकशे पाच उमेदवार विजयी होऊन पहिल्या क्रमांकाचा पक्ष होता. तर याच निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्ष या पक्षाची कामगिरी ही साधारणतः दुसऱ्या स्थानावर सुद्धा अधिक महत्त्वाची राहिलेली आहे. जवळपास एकोणसाठ मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्ष हा दुसऱ्या स्थानी राहिलेला एक सर्वात मोठा पक्ष म्हणून कामगिरी राहिलेली आहे. म्हणून आपण भारतीय जनता पक्षाचे विजयी मतदारसंघ कोणते आहेत आणि दुसऱ्या स्थानी असलेले मतदारसंघ कोणते आहेत या संदर्भातही आपल्याला सविस्तर चर्चा करावयाची आहे.
लक्ष एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, ती म्हणजे की भारतीय जनता पक्षाचे विजयी मतदारसंघ कोणते आहेत? तर नंबर क्रमशः मी वाचतोय की शहादा, नंदुरबार, शिंदखेडा, शिरपूर, भुसावळ, जळगाव शहर, चाळीसगाव, जामनेर, चिखली, खामगाव, जळगाव जामोद, अकोट, अकोला पश्चिम, अकोला पूर्व, मूर्तिजापूर, वाशिम, कारंजा, धामणगाव रेल्वे, आर्वी, हिंगणघाट, वर्धा, हिंगणा, नागपूर पश्चिम दक्षिण, नागपूर दक्षिण, नागपूर पूर्व, नागपूर पूर्व, कामठी, तिरोरा, आरमोरी, गडचिरोली, बल्लारपूर, चिमूर, वणी, राळेगाव, यवतमाळ, आर्णी, उमरखेड, किनवट, नायगाव, मुखेड, हिंगोली, जिंतूर, परतूर, बदनापूर, भोकरदन, फुलंब्री, औरंगाबाद पूर्व, गंगापूर, बागलान, चांदवड, नाशिक पूर्व, नाशिक मध्य, नाशिक पश्चिम, भिवंडी पश्चिम, मुरबाड, उल्हासनगर, कल्याण पूर्व, डोंबिवली, ठाणे, ऐरोली, बैलापूर, बोरीवली, दहिसर, मुलुंड, कांदिवली पूर्व, चारकोप, गो गोरेगाव, वर्सोवा, अंधेरी पश्चिम, वि वि विलेपार्ले, घाटकोपर पश्चिम, घाटकोपर पूर्व, वांद्रे पश्चिम, सायन कोळीवाडा, वडाळा, मलबार हिल, कुलाबा, पनवेल, पेण, दौंड, चिंचवड, भोसरी, शिवाजीनगर, कोथरूड, खडकवासला, पर्वती, पुणे कॅन्टोन्मेंट, कसबा पेठ, शिर्डी, शेवगाव पाथर्डी, श्रीगोंदे, गेवराई, केज, निलंगा, औसा, तुळजापूर, सोलापूर शहर उत्तर, अक्कलकोट, सोलापूर दक्षिण, माळशिरस, माण, सातारा, कणकवली, मिरज, सांगली अशा एकूण एकशे पाच मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्षाचे उमेदवार हे पहिल्या क्रमांकावर राहून विजयी झाले आहेत. तर दुसऱ्या स्थानी असलेला मतदारसंघ किंवा दुसऱ्या स्थानी असलेले जे भारतीय जनता पक्षाचे उमेदवार राहिले त्यांचे मतदारसंघ कोणते आहेत तेही बाब इथे लक्षात घेणं अधिक महत्त्वाचं आहे. दुसऱ्या स्थानी असलेल्या भाजपा विधानसभा मतदारसंघाची नावं कोणती आहेत ती पहा की साक्री, धुळे ग्रामीण, रावेर, अमळनेर, मुक्ताईनगर, मलकापूर, अमरावती, दर्यापूर, मेळघाट, मोर्शी, क काटोल, सावनेर, उमरेड, रामटेक, भंडारा, साकोळी, अर्जुनी मोरगाव, गोंदिया, खामगाव, अहेरी, चंद्रपूर, पुसद, भोकर, पाथरी, डहाणू, विक्रमगड, भिरा मीरा भाईंदर, मालाड पश्चिम, शिरूर, इंदापूर, बारामती, मावळ, वडगाव शेरी, हडपसर, अकोले, कोपरगाव, नेवासे, राहुरी, कर्जत जामखेड, माजलगाव, आष्टी, परळी, लातूर शहर, अहमदपूर, उदगीर, पंढरपूर, फलटण, वाई, कराड दक्षिण, कोल्हापूर दक्षिण, इचलकरंजी, शिराळा, जत या मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्षाचे उमेदवार हे दुसऱ्या स्थानी राहून एकंदरीत एकोणसाठ ठिकाणी भारतीय जनता पक्षाचे उमेदवार हे दुसऱ्या स्थानी होते. म्हणजे एकशे चौसष्ट मतदारसंघामध्ये ज्या भारतीय जनता पक्षाने आपल्या पक्षाचे उमेदवार उभे केले होते त्यापैकी एकशे पाच मतदारसंघात भारतीय जनता पक्षाला आपला विजय प्राप्त करता आलेला आहे आणि साधारणतः एकोणसाठ मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्षाचे उमेदवार हे दुसऱ्या स्थानी होते. ही बाब आपण लक्षात घेतली पाहिजे. धन्यवाद.